शेती आणि शेतकरी यांच्या प्रगतीसाठी गेली 5 दशके सतत कार्यरत असणारे कृषिरत्न डॉक्टर बुधाजीराव मुळीक यांच्या अमृतमहोत्सवानिमित्त गौरव समितीतर्फे मानपत्र गौरव समारंभ मोठ्या उत्साहात बालगंधर्व रंगमंदिरात पार पडला.
शेतकऱ्यांसाठी नेहमीच तत्पर आणि मातीत राहून काम करणारे बुधाजीराव मुळीक यांच्या गौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्री गिरीश बापट, उद्योगमंत्री सुभाष देसाई, माजी आमदार मोहन जोशी, उल्हास पवार, सुरेश कोते आदी मान्यवर उपस्थित होते. मानपत्र, रोख 75,000 रुपये, शिंदेशाही पगडी देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. खरा पुरस्कार हा जनतेचा असतो. या राज्यात कृषी क्षेत्रात सर्वांनाच आदर्श ठरेल असे काम हे बुधाजीराव मुळीक यांनी केले. त्यांनी अनेक समित्यांमध्ये काम केलं, पण शेतकरी हित समोर ठेवून नेहमीच त्यांनी आपली भूमिका मांडली. प्रसंगी सरकारला काही निर्णय घेण्यास भाग पाडले. शेतकऱ्यांचे प्रश्न समजावून घेतले, रस्त्यावरही लढाई केली. अशी लोकं सध्या कमी प्रमाणात पाहायला मिळतात, असं मत गिरीश बापट यांनी व्यक्त केलं.
कारण आमच्या पक्षाची प्रदेश कार्यकारिणी चालू आहे, आज अजूनही कार्यक्रम आहेत, पण सगळ्या कार्यक्रमात प्राधान्य मुद्दामून कोणाला दिलं असेल तर डॉक्टर साहेब आपल्या सत्कार समारंभ. आणि त्याचं एकमेव कारण, पुण्यात असे पण चांगले सत्कार होतात दादा, मोहन दादा, नाहीतर आमच्याकडे स्वतःचा सत्कार करून घेण्याच्या पण एजन्सी आहेत मोठ्या. तुम्हाला बुधाजीराव आपल्याला ते जमायचं नाही, फोटो कसा लावायचा, कुठे लावायचा, किती दिवस ठेवायचा. पण खरा पुरस्कार हा जनतेचा पुरस्कार असतो आणि तो आज आपल्याला मिळतोय. मला माहिती आहे की आपण ना कधी कुठल्या लोकप्रतिनिधीच्या रेसमध्ये आलात, ना कधी आमदार, खासदार, मंत्री बनण्याच्या रेसमध्ये आलात, पण ह्या सगळ्यांनाही आदर्श ठरेल असं काम आणि विशेषतः कृषी क्षेत्रात. म्हणजे आमच्याकडे मी पाहिलं की जिल्हा नियोजन समितीत डॉक्टर आपली निवड झाली आणि इतक्या बारीक बारीक गोष्टींचा डॉक्टरांचा अभ्यास असायचा. मी पालकमंत्री नव्हतो तेव्हा, जे कोणी असतील ते, तर ते म्हणायचे की शक्यतो यांना आता बोलायला देऊ नका, कारण 2 तास मिटिंग लांबेल, आणि दिलं तर शेवटी शेवटी द्या. तेव्हा मग मी सूचना अशी केली की बोलण्याचा मुद्दा नाही, त्यांच्या सूचना लिखित घ्या, त्यांची इच्छा त्यांनी बोलावं असं नाही, त्या कृषी खात्यातल्या सूचनाच्या माध्यम उत्पादन वाढ आणि शेतकऱ्यांच्या हिताचं ते बोलतात. आणि म्हणून तेव्हापासून आपले सगळे मिनिट्स जे होते त्याची अंमलबजावणी करून, शेखर इथे बसलाय सांगलीचा आमचा मित्र कलेक्टर, त्याची अंमलबजावणी जेव्हा करावी लागते तेव्हा त्याचा उपयोग होतो. आणि म्हणून आज खरं तर शेतकरी, कृषी खातं, उत्पादन, पाशाभाऊ बसले तिथे आम्ही, दिवस रात्र ह्या विषयात आहेत, काम करतायत. गिरीश गांधीजी आहेत, उल्हासदादा आहेत, माझे मंत्री महोदय आहेत, माझे आमदार आमचे सावंत बसलेत, उल्हास आहे आमचा आमदार सहकारी, ही सगळी मंडळी आलो. आज देशात काय जगात कृषी हाच खरा केंद्रबिंदू आहे, लक्षात ठेवा. आणि तो कारण याच्याकरता आहे की तोच जीवनाचा आत्मा आहे आणि त्याच्याकरता जे काम हा माणूस किती खेडेगावात किती वेळा कुठलंही वाहन असो नसो, तिथले प्रश्न, तिथला अभ्यास, त्याची पुस्तिका, त्याच्यावर पेपरला बातमी, त्याचं निवेदन, त्याचा पाठपुरावा. म्हणजे मी एक 40 वर्ष तरी सामाजिक राजकीय जीवनामध्ये आहे. एखादा विषय आत्मसात करून त्याच्याकरता सारं आयुष्य देणारे जे फार कमी लोक आहेत त्याच्यात शेती, शेतकरी आणि कृषी करता देणारे बुधाजीराव आपण एक नंबरचे आहात. आणि हा आपल्याबद्दल आमच्या मनात असणारा आदर आहे आणि म्हणून तो आदर ह्या निमित्ताने व्यक्त व्हावा. आज खरं तर इतकी लोक व्यासपीठावर आहेत, ती बोलणार आहेत, पण परत मी आलो आणि गेलो असंही होता कामा नये, बोललो नाही असंही होता कामा नये. मला बरं नसतं वाटलं, नाहीतर जनरली आम्ही आता कमी बोलायच्याच भूमिकेमध्ये आहोत, नाहीतर मोहन जोशी लगेच तयारच असतात काय बोलतायत ते ऐकायला.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.